Akshay तृतीयेला खानदेशामध्ये हमखास बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ म्हणजे सांजोऱ्या आणि याची Detail Recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी ह्या रेसिपीसाठी आपल्याला गहू ओलायचे असतात. तर हा लोकवन गहू घेतलेला आहे आणि हा पाण्यामध्ये आता आपल्याला अर्धा तास भिजवून ठेवायचा आहे. अर्धा तास भिजवत ठेवल्यानंतर एका कापडामध्ये आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे त्या गव्हाचं आणि ते जरा निथळून घ्यायचं आहे. गहू पूर्णपणे निथळल्यानंतर त्याच कापडामध्ये तो गहू असा बांधून घ्यायचा आहे आणि रात्रभर त्याला तसा ठेवायचा आहे आणि याच्यावर एखादी ब्लँकेट किंवा गोधडी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हा गहू एका पातळ सुती कपड्यावर असा पसरवून घ्यायचा आहे आणि त्याला कोरडा करायचा आहे. हा गहू कोरडा झाल्यानंतर आता इथे आमच्या घरीच चक्की होती तर आम्ही घरीच याला दळून घेतो आहे. तर तुम्ही पाहाल की आपण गहू ते ओले केल्यामुळे त्याची साल आता वेगळी होईल. हे पहा, इथे साल वेगळी होताना दिसते आणि त्याची पिठी आणि कोंडा वेगळा होणार. हे पहा, इथे दिसतंय की कोंडा वेगळा होतोय आणि हेच पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे, वस्त्रगाळ करायचं आहे आणि उरलेला कोंडा वेगळा काढायचा आहे आणि जे पीठ असणार आहे खाली त्याची आपल्याला पारी बनवायची आहे. आता इथे आपण सांजा बनवून घेणार आहोत. यासाठी मी दोन माप Rava घेतलेला आहे, विकतचा Rava. कढईत थोडं तेल टाकून हा Rava आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हे खूप संयमाचं काम असतं खरं तर. Rava चांगला हलक्याशा तपकिरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता तो होण्यातच आहे, थोडा अजून होऊ द्यायचा आहे. हा परफेक्ट रंग आहे. असा Rava आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोघी माप मी भाजून घेतलेला आहे. आता आपण गुळाचा पाक करूया. तर दोन माप रव्यासाठी मी दीड माप गूळ इथे घेतलेला आहे आणि यात आता आपल्याला हा गूळ असा सपाट करून घ्यायचा आहे आणि गूळ बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. म्हणजे ह्या एका मापाला कमी पाणी तिथे लागलेलं आहे मला. आता उकळी आणायला आपण ठेवायचा आहे हा पाक. आणि हा पाक असा एक तारी किंवा दोन तारी असं काही करायचं नसतं आपल्याला. पाकाला उकळी आल्यानंतर साधारण पाच ते सहा मिनटं मंद आचेवर आपल्याला ठेवायचं आहे. जी मळी येईल ना पाकावरची ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर चार ते पाच मिनिटांनी हा पाक इथे आम्ही बंद केलेला आहे. आता हा तयार पाक लागता लागता आपण त्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचा आहे. सगळाच पाक एकत्र टाकू टाकायचा नाही आहे, थोडा आपण उरून ठेवायचा आहे. जर आपल्याला वाटलं की मिश्रण जास्तच कोरडं आहे तर आपण ह्यात तो पाक पाक टाकूया.
तर आम्ही उरलेला पाकही यात घातलेला आहे आणि मिश्रण नीट एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये किसलेलं खोबरं, किसलेलं सुकं खोबरं, भाजलेली खसखस, वेलची पूड आणि जायफळ किसून घ्यायचं आहे. आणि हा आपला सांजा तयार झालेला असेल, पण हा लगेच वापरायचा नाही आहे आपल्याला. हा एक ते दोन दिवस आपल्याला झाकून ठेवायचा आहे, त्यानंतर आपल्याला वापरायचा आहे. तर हा सांजा आमचा एक दिवसानंतर छान तयार झालेला आहे. आता आपण पारीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. जे पीठ आपण गाळून घेतलेलं होतं तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. तुमच्याकडे ही पिठी नसेल तर तुम्ही मैदाही वापरू शकतात. तर यात थोडं तेल आणि मीठ घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि साधारण अर्धा ते एक तास मुरत ठेवायचं आहे. ओल्या कापडाने याला झाकून ठेवायचं आणि अर्धा ते एक तासाने आपण आता सांजोऱ्या करायला घ्यायच्या आहेत. तर इथे मम्मी मला पाते लाटून देत आहेत. मम्मी म्हणजे माझ्या सासूबाई, त्या मला बोलताय तू कशाला मला व्हिडिओमध्ये घेते म्हणून. तर कुणीतरी पाते लाटून द्यायला असेल ना तर काम थोडंसं सोपं होतं. इथे आमची थोडीफार गॉसिपिंग चाललेली आहे सांजऱ्या करता करता. तर मम्मींनी मला सगळे पाते लाटून दिलेले होते आणि मी ते भरण्याचं काम करते. तर ह्या सांजोऱ्या करताना सगळ्यात आधी गणपतीचा पुडा भरला जातो. तर हा पुडा भरताना एका पात्यावर मी आता सांजा टाकलेला आहे आणि दुधा दुधाने याच्या कडा बंद करायच्या. कडेला दूध फिरून घ्यायचं आहे एका इयरबडने. आता हे असं बंद करायचं आहे. पुन्हा त्याला जरा दुधाचा हात लावून घ्यायचा आणि असा चौकोनी आकार त्याला द्यायचा आहे. आणि त्यानंतर दोन शेंगोळ्यांसारखे असे धागे करून ते एकमेकांवर जोडून घ्यायचे आहेत. ते पण जरा दुधाचा हात लावून जोडून घ्यायचे. आणि हा आपला गणपतीचा पुडा तयार आहे. आता यानंतर आपण सांजोऱ्या भरतोय. तर तयार पात्यावर सांजा ठेवून घ्यायचा आहे आणि जशा आकारात तुम्हाला सांजोऱ्या बनवायच्या आहेत त्या आकारामध्ये त्याला जोडून घ्यायचं आहे. दुधाचा हात लावून त्याच्या कडा पूर्णपणे बंद करायच्या आहेत, नाहीतर तळताना या सांजोऱ्या तेलात फुटतात, म्हणून ती काळजी घ्यायची आहे. आणि सांजा ना अगदी थोडासा नाही भरायचा, नाहीतर मग तळल्यानंतर त्या सांजऱ्या अशा खुळखुळ्यासारख्या वाजतात. आणि ह्या ठिकाणी सांजाही जो मी घेतलेला आहे ना तोही अगदी रसरशीत आहे, अगदीच कोरडा झालेला नाहीये, थोडासा त्याच्यात ओलावा आहे. तर ह्या गोल एक एक असतं करंजीच्या आकाराचे, त्याला पुडा म्हणतो आम्ही, आणि एक असतात ह्या अशा गोल. तर अशा ह्या दोन आकारांमध्ये सगळ्या सांजऱ्या बनवून घेत आहोत.
आणि इथे पाटाला स्क्रॅच पडू पडू नये म्हणून न्यूजपेपर मम्मींनी ठेवला होता. खरं तर न्यूजपेपर ठेवायला नको, एखादा कापड ठेवला असता तर जास्त चांगलं झालं असतं, पण हे सांजऱ्या केल्यानंतर माझ्या लक्षात आलं आहे. पण असो, आता झाल्या त्या झाल्या. तर नीट कडा बंद करून घ्यायच्या आहेत सांजऱ्यांच्या. हे मी पुडा भरत आहे इथे, हे पहा, हे असं. आणि जेव्हा आपण सांजऱ्या तळतो ना तेव्हाही लक्षात घ्यायचं आहे की जर तुम्हाला वाटत असेल एखादी सांजरी फुटली आहे किंवा तिला काहीतरी तडा वगैरे गेलेला आहे तर ती सांजरी सगळ्यात शेवटी तळायची आहे किंवा मग तिला काहीतरी ठिगळ वगैरे लावण्याचं काम आपण करायचं आहे. तर ह्या सांजऱ्या ना केल्यानंतर तुम्ही अशाच उघड्या जर पडू दिल्यावर तर त्यांचं जे पातं असतं ना ते कोरडं होतं आणि त्याला तडे पडू शकतात. म्हणून काय करायचं, ह्या सांजऱ्यांचा असं कापून झाल्यानंतर त्याला एका कापडावर ठेवायचं आणि वरून दुसरा कापड थोडा जाड जाडसर तो त्यावर झाकायचा, म्हणजे त्या कोरड्या होत नाही. तर असं आहे. आणि केल्यानंतर शक्यतो लगेच तळायला घ्यायच्या. तळतानाही मी सगळ्यात आधी इथे जो गणपतीचा पुडा भरलेला होता आपण म्हणतो तर तो सगळ्यात आधी तळलेला आहे. त्यानंतर ह्या आमच्या गौराईसाठी आम्ही छोट्या छोट्या सांजोऱ्या केल्या होत्या पाच, तर त्या मी तळून घेते त्यानंतर इथे. आणि मग नंतर उरलेल्या सांजोऱ्या सगळ्या तळून घेत आहे. आणि त्या अगदी कच्च्या नाही राहू द्यायच्या, नाहीतर मग त्या वातड होतात आणि तितकीशी मजा येत नाही खायला. म्हणून जरा सोनेरी रंगावर खरपूस होईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या वर्षीच्या Akshay tritiya उर्फ Akhaji च्या सांजोऱ्या तयार आहेत. आणि हा आमचा लाटपाटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.